अरे असं जाडी फुगलेली ती जिकडे बघाव तिकडे भागुलीच्या फुटक्या खर्रा खर्रा.
मोरीत बेकिंग पावडर टाकतात ती लावाय सांगायची.
अरे मूर्खा, ब्लिचिंग पावडरने साले गेली असती ना. बरं मी काय म्हणतो, आपल्या महाराणी यायच्या आता आपला मान होईल.
काय म्हणतो सांगा. बरोबर.
आपल्या महाराणीचं नाव काय रे?
महाराणी, आपल्या राजाची महाराणी, उंदराची चिचुंद्री महाराणी हेच आहे तो.
उंदराची चित्र म्हणजे महाराणीचं नाव आहे काय?
हो, नाव चिचुंद्री.
हा बोलतो ठीक आहे, बरं कसं आपल्याला करायचं काय?
हो, बस बस.
हा महाराणी
हो हो,
महाराज माया कुठं
त्या उड्या टोचले.
आयो माया कुठं
माया माया
माहित नाही. ते महाराज
माया गळावर गेया, काही गळावर गेया.
तुझ्या गळ्यावर आणि बोलव माझ्याकडे लोळून घेऊन ये.
महाराणी आम्ही मालांचा पैसे नाही घेत, हसवांचा भावा करू मारते रे.
अरे जा ना लवकर,
कुठे ना कुठे ना
जा जा सांगितलं.
जा लवकर,
सांग रे त्याला. नंदू बोलून घेऊन नंदू सांग, नंदू सांग.
जा लवकर.
कोण कोण आहे?
हा बघ नंदू इथं बघ.
नंदू, जा आणि महाराजांना बोलवून घेऊन ये.
हा
सांगितलंय त्याला.
आपण मी तुला सांगितलं, तू जा ना.
तो जातोय ना.
मी तुला सांगितलं ना,
बाजू बाजू हो, मी जातोय ना.
जा लवकर,
एवढा सुचलायला काय झालं?
लवकर जा ना,
जातो. थांब, जातो मी. बघ कशी मध्ये आडवी.
जा लवकर,
हा हा माया माने गल्लावर गल्लावर आणि गेल्या गेल्या माया कुठे
माया खुर्चीच्या पाठी टाकून
माया गल्लावर गेला गल्लावर.
माया भाईया भाईया केव्हा
मायाने केव्हाच गेल्या केव्हाच गेल्या आमच्या घराला तोंड घेऊन गेल्या.
दणकवू नको, दानक्यान करतो चिचून.
बाळू आता झलपडला पूर्ण सगळं घाम पुसून घ्या पाहिजे.
बाळू, महाराणी गेल्यावर
गेल्या गेल्या,
गेल्या गेल्या गेल्या.
मी थोडा वेळ विश्रांती घेत आहे.
घ्या घ्या विश्रांती घ्या.
दांडा आहे, दांडा दांडा खाली
असू दे असू दे. महाराज जरा बाजूला नजर टाका.
गळपटला गळपटला महाराज.
मला कन्याचं लग्न चालवला.
महाराज आणि आम्हाला ना चालले आम्हाला तो हवा आहे. 2 दिवसात लग्न हो, तिकडनं बारीक करू देशील नंतर.
मला फुलं यावं
हा बोला. फुलं बिस्किटचं पुढं घेऊन या, या पुढं.
ह्या काय हो नवीन
हा ना तुमच्या उरलेला साडीचा कपडा आणलेला लावण्याचा.
काय म्हणतात
तुम्ही जाऊ इथल्या.
मला तुम्ही आज चला, तुमची पण काय चारा काढून म्हणून
आला.
मला लवकर आत पाठव.
पाठवतो पाठवतो.
हा पाठवतो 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 पाठवतो.
आता राजाचा रुबाब आला काय असेल तो.
काळू, बाळू, कुठे आहे तो
बोला ना
हा ऐक ना ऐक ना ऐक नाही.
बाळू?
काय झालं?
बाळू,
हा बोला.
बाळू,
घाम पुसून घे, घाम पुसून घे.
मी काय म्हणत होतो की महाराजांची कन्या,
काय
101 किलोमीटर बॉल मार.
महाराजांची कन्या ही नगराचा फेरफटका
कन्या
101 किलोमीटर.
मारण्यासाठी येत आहे.
येत आहे.
तेव्हा तिचे हार तुऱ्याने स्वागत करा अशी महाराजांची आज्ञा आहे म्हणावं.
करतो करतो. पुढे काय पुढे काय महाराजा?
महाराज तुम्ही 2 मिनिटं शिटा आपला आसन घाण करा, म्हणजे बसून घ्या. त्याला ओळख परत करून देतो. पाणी
ठीक आहे ठीक आहे.
या चादर आणली का ती नीट ठेवा. हा हॅलो, जरा महाराजांना ओळख परत करून देतो. परत साधा. शाबास. लाकडं झालं की पुतळं झालंय. हा छाती पुढे जास्त काढू नको, पडशील पडशील. नजर समोर.
कुठं बघतोयस?
हा बघ तिकडे आहेत ना, कोणत्या घरी गेले ना. हा छाती पुढे, नजर समोर, ढोपरा तू पायवर.
कापसा काढला होता का उलटा? कापसा काढून दाखव.
त्या आईला तुला आजार शिकवला नाही का?
आवाज शिकवला शिकवला.
आता कसं शिकवलंय बरोबर? हा परत छाती पुढे, नजर समोर, ढोपरा तू पायवर. परत मध्य सत्याच्या लेफ्ट राईट हात खाली झाला. आता विसरा. हा बघा काय सांगितलेलं
बाळू
बरोबर.
काळू, एवढं करण्याची गरज नाही.
हा ठीक आहे ठीक आहे, आपले तुम्ही या.
येतो मी.
आम्ही कोण आहे?
राजकारणी आहे ते.
राजकारणी. लवकर ये, लवकर ये. आमची राजकन्या.
नाकी डोई छान रंग गोरा गोरा पान, नाकी डोई छान रंग गोरा गोरा पान, त्याचा लय तरुणपण मिरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला. नाकी डोई छान रंग गोरा गोरा पान, नाकी डोई छान रंग गोरा गोरा पान, त्याचा लय तरुणपण मिरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला.
हॅलो, हो आला काय? अरे काळू, पिवळा पिवळा फुलपाखरू उडत उडत आले वज्राच्या दिशेने. आता ते जाणार आहे, त्याच्या अगोदर काय
मला फिरवायला नेताय ना मी जाणार तोच.
फिरवास ग तुझा माझ्यावर भरोसा नाही का? कोण फिरवणार? आम्ही दोघं की एकटाच चालत त्याचा कसा नको.
तुम्ही कशाला काळू चालेल मला.
काळू नुसतं काळू म्हटलं तरी उलट्या होता. चालतच चाल. पण काळू जरा दमान घे. त्या पालकरोडला महिला मंडळ मार मार मारती आणि मागणं पुन्हा धूर काढते.
अरे तू जून जून झालास म्हणून काय झालं, मी अजून कोवळा आहे ना. बघ पटला तर पटला पाखरू.
काळू चल फिरायला
काय बरं आहे आता रात्रीचा मी नाही बोलत.
नाही ना, ठीक आहे, बाळूला घेऊन जातो.
जा घेऊन ये मग तिकडे.
ती जात्या.
थांब थांब बाळू कशा, मी आहे ना हातात हात धर आणि चल माझ्या बरोबर फेरफटका मारून.
ते बघ तिकडे दिसतंय काय ते?
काय तो हरी पालवकरचा मोठा आहे.
काय म्हणतो बघ ना मी.
हा अगं ताजमहाल आहे तो आपला ताजमहाल.
अरे पण मला झोपडी दिसते रे ती.
अगं झोपडी म्हणजे आपला तो ताजमहाल आहे. त्या किती खुशीनं उकीर काढलेली आहे बघता.
चालू ते विचारू,
विचार.
तुम्हाला लग्न करशील का रे?
तुझ्या अजंत्या पाण्याच्या वल्ला वल्ला गेला.
नऊ जातो जा जा पटकन.
अगं कोण? अरे असं गरगरीत फणस आणला आहे, खालून वरून कुठलाही बोलला तरी गोडात लागेल.
हा गोडच लागेल.
हा, एक नंबरचा माल.
कामगिरी समजावून सांगितले.
ते काम तुझं बाबा.
माझं माझं ठीक आहे बाबा, सांगतो.
हा तुझं काम. सांग सांग.
हे बस बाबा, राजपुत्र, माझा आणि राजकन्याचा आता प्रेम प्रकरण चालू झालेलं आहे. तेव्हा तुला एवढंच काम करायचं आहे, या राज्यामध्ये तू चाळ करून यायचं आणि चाळ करून आल्यानंतर या राजाला युद्धाचं आमंत्रण द्यायचं आणि राजाला युद्धाचं आमंत्रण दिल्यानंतर राजा मला युद्धाला पाठवेल आणि या युद्धात तू पराजित व्हायचं आणि पराजित व्हायचं झालं मी जिंकणार आणि मी जिंकल्यानंतर राजा मला झक मारून कन्या दे बाबा.
काय काम अरे पण मला काय भेटेल?
तुला ह्या बाळूकाच्या बघील काय
माझा काय, मी काय घंटा बघू, माझा काय संबंध आहे? उगाच लोक म्हणतात ते खोटं नाही.
काय म्हणतात?
घरोघरी रस्ते डांबरीकरण झाले, पण लोक एक नंबरचे डांबरट झाले.
साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा असं पूर्वी संत तुकाराम महाराज म्हणायचे.
म्हणायचे बाबा कशी
आता जरा पद्धत बदलली. साधू संत येते घरा, पुढचा दरवाजा मागचा दरवाजा बंद करा आणि घरात जरा व्हॉट्सअपवर खुसपत आयुष्यभर मला
येऊ का आता मी?
या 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 या.
जा.
आता काय करावं?
मी सांगतो, हा जो आहे ना राजपुत्र, हा फक्त परिस्थितीने गाजलेला आहे.
राजपुत्र गांधलेला आहे.
हा फक्त कोणाकडे करतोय तर फक्त पावशन गवसात दारूसाठी. पण मला सांग कालू, दारू पिलं शरीराला चांगलं की वाईट?
काय सांग? अरे वाईट बाबा वाईट, प्रेक्षक हो, दारू लय वाईट.
कसं काय ते सांग.
अरे इथं मोठा कोकणीच असतं, कोकणीस
इथं पोपनीस असत.
इथं कोकणीच असतं मोठं.
तुला कोणी सांगितलं इथं पोपनीस असत?
मला राजाने सांगितलं
पण मला राणी सांगितलं इथं पोपनीस असतो. ते का?
ते डुप्लिकेट कोकणी, हे ओरिजिनल कोकणी.
तुला फुफ्फुस म्हणायचे आहे का?
हा ते.
हा, तर मग काय होतं?
अरे बाबा, दारू प्यायल्याने या कोकणीसाला सूज येते आणि सूज आल्यानंतर त्यामध्ये किडे पडतात आणि किडे पडल्यानंतर माणूस डायरेक्ट घरात असं सामान वडा करू.
आणि मग आणि मग आपण राजाला बोलू नका.
ठीक आहे, चाल मग.
महाराज, महाराज आग लागली, आग लागली
महाराज आग लावली, आग लावली, आग लावली महाराज, आग लावली, आग लावली, आग लावली.
महाराज, आग लागली.
काय काय रॉकेलचा टँकर आणून विझवा.
हा? भात झाला, भात झाला, भात झाला, भात झाला, भात झाला.
घात झाला, घात झाला महाराज, घात झाला, घात.
कोणता घात झाला?
अवधी नगरीचा राजपुत्र आपल्या नगरावरती चाल करून येत आहे.
काय म्हणताय काय?
हो हो,
अरे काय म्हणताय काय? अरे बघताय काय? अरे बघताय काय? आपल्या युद्धाची तयारी करा.
करूया करूया.
बघताय का म्हणजे झलपट होतं तेच बघतोय आम्ही. हा मग आता कोणी महाराज? अवती नगरीचा हा राजपुत्र आला बघ.
राजपुत्र
तुमचा सगळा जिल्हा हलवतोय. दान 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 दान.
अवती नगरीचा राजपुत्र म्हणतात मला.
शबास शबास, दनंत दनंत.
या हुमायूं राजांच्या कन्येला पळवून नाही दिलं तर नावाचा राजपुत्र नाही.
पावसाचे पेंड आहे. त्याच्या तलवार डोळ्यात. अरे
अरे मागे घे मेल्या, लागेल तुझे.
कालो महाराजांकडनं आशीर्वाद घे.
बोला महाराज, आशीर्वाद द्या मला युद्धासाठी.
आगे आशीर्वाद,
तुला माझं तोंड नाही बाकी नाही.
आशीर्वाद देतोस की मेरा मारतो.
प्रेमात.
प्रेमाचा आशीर्वाद, आशीर्वाद द्या महाराज.
आगे आशीर्वाद. हे घे तलवार.